श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, ज्येष्ठ गौरीची पुरातन काळातील कथा आहे. एका नगरामध्ये एक नरहरी नावाचा ब्राह्मण राहत होता. तो खूप गरीब ब्राह्मण होता. तो दारोदारी भिक्षा मागत असे. मिळणाऱ्या भिक्षेतूनच त्याचा उदरनिर्वाह चालत असे. तो देवाची मनोभावे पूजा करत असे. कष्ट करायला तो तो कधीच मागे पुढे पाहत नसे. कोणत्याही सणासुदीला देखील त्याच्या घरी गोडधोड बनवण्यापुरतं देखील धान्य नसे. त्याच्या घरी अठरा विश्व दारिद्र्य होतं. त्यामुळे तो खूप दुःखी होता. त्याच्या मनी नेहमी येत असे की आपल्याकडे देखील इतरांसारखं धनधान्याची समृद्धी असावी, आपली मुलं देखील लाडाकोडात वाढावी. पण असं काही होतच नव्हतं. पावसाचे दिवस सुरू होते. भाद्रपद महिना आला. त्याच्या गावात सगळीकडे आनंदाचे वातावरण होते. घरोघरी गणपती आले होते. आता गौरी येणार होत्या. गौरी यायच्या दिवशी त्याची मुलं अंगणामध्ये खेळत होती. तेव्हा त्यांनी पाहिलं की वाजत गाजत बायका गौरी आपल्या घरी घेऊन जात आहेत. त्या बायकांचा उत्साह आणि आनंद पाहून मुलं देखील आनंदित झाली आणि त्यांनाही वाटलं की आपल्या घरी देखील आपण गौरी आणल्या पाहिजेत. लगेच मुलं घरी आली. त्यांनी आईला सांगितलं, आई आई आपल्या घरी गौरी आण. तेव्हा मुलांचं बोलणं ऐकून ती देखील आनंदित झाली. पण थोडा विचार करून म्हणाली, बाळांनो, गौरी आणून काय करू? गौरी घरी आल्यावरती तिची पूजा अर्चा करावी लागते, तिला गावणं गाठल्याचा नैवेद्य दाखवावा लागतो. पण आपल्या घरात तर काहीच नाही. तुम्ही तुमच्या बापाजवळ जा, त्यांना बाजारातून सामान आणायला सांगा. सामान आणलं की आपण गौरी आणू. मुलं लगेचच आनंदाने तिथून उठली, बापाकडे आली आणि त्याला बोलू लागली, बाबा बाबा बाजारात जा आणि गावन घातल्याचं सामान आणा, म्हणजे आपली आई गौरी आणेल. मुलांचा उत्साह बघून बापानं घरात चौकशी केली. तेव्हा त्याच्या बायकोने सांगितलेलं की मुलं बाहेरील आनंदी वातावरण बघून आपण देखील गौरी आणायची का असं म्हणत आहेत, पण घरात काहीच नसल्यामुळे मी त्यांना तसं काही स्पष्ट सांगू शकली नाही, म्हणून मी त्यांना तुमच्याकडे पाठवलं. ते ऐकून तो बिचारा ब्राह्मण मनात खूपच दुःखी झाला. तो विचार करू लागला की माझी सोन्यासारखी मुलं आहेत, पण त्यांचा हट्ट मला पुरवता येत नाही. गरिबीपुढे काही उपाय नाही. मागायला जावं तर काही मिळत नाही आणि मुलांचे दुःख बघवत नाही. यापेक्षा आपल्याला मरणच आलेलं बरं, असा विचार करून तो उठला, देवाची प्रार्थना करू लागला. आता आपण जीव द्यावा म्हणून निश्चय करून तो तळ्याजवळ जायला निघाला. तो अर्ध्या वाटेवर गेला, इतक्यातच संध्याकाळ झाली. तेव्हा त्याला एक म्हातारी सवाशीण भेटली. तिने त्याची चाहूल तिने त्याची विचारपूस केली.
तेव्हा त्या ब्राह्मणानं आपली सर्व हकीकत तिला सांगितली. म्हातारीनं त्याचं समाधान केलं, त्याला समजावून सांगितलं. त्याला आता म्हातारीच्या गोष्टी पटल्या. नंतर त्याने तिची चौकशी केली. तेव्हा तिने सांगितलं की ती देखील एकटीच राहते, जिथे सहारा भेटेल तिथे राहते आणि मग पुढे जाते. त्या ब्राह्मणाला तिची दया आली. त्यानं म्हातारीला घरी आणलं. त्यावेळी बाहेर अंधार पडू लागला होता. तो जेव्हा घरात पोहोचला तेव्हा बायको दिवा लावत होती. आपल्या नवऱ्यासोबत एका म्हाताऱ्या आजीला पाहून तिने विचारलं, या पाहुण्याबाई कोण आहेत? तेव्हा नवऱ्यानं आजी म्हणून सांगितलं. तिने आजीला आदराने घरात घेतलं आणि पाणी दिलं. त्यानंतर आजीला काहीतरी खायला द्यावं म्हणून ती आत गेली आणि आंबेलाकरिता थोड्याफार कन्या आहेत का ते पाहू लागली. आणि काय आश्चर्य, ज्यात मुठभर कणी मिळणं मुश्किल होतं ते मडकं पूर्ण कण्यांनी भरलेलं तिला दिसलं. तिला खूप नवल वाटलं. ही गोष्ट आनंदाने तिने आपल्या नवऱ्याला सांगितली. त्याला पण हे ऐकून खूप आनंद झाला. तिने त्याची भरपूर पेज केली. सगळ्यांनी आज पोटभर पेज खाल्ली. त्यानंतर सगळेजण आनंदाने झोपी गेले. सकाळ झाली तेव्हा म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली, लेका, मला नाव घ्यायला सांग, गावन घातलं कर, नाही म्हणू नको. लगेच ब्राह्मण तसाच सुटला. तो घरात गेला आणि बायकोला हाक मारली, अगं आजीबाईला गावणं घाल, आणि आपण उठून भिक्षेला गेला. त्या दिवशी त्याला तर भिक्षा पुष्कळ मिळाली, खूप सारा गूळ मिळाला. त्यानं सगळं सामान आणलं. त्याच्या बायकोला देखील खूप आनंद झाला. बायकोनं सर्व स्वयंपाक केला, आजीला जेवायला दिलं, मुलं बाळंसुद्धा पोटभर जेवली. त्यानंतर म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली, उद्या जेवायला खीर कर हं, असं सांगितलं. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, आजी, माझ्याकडे काही म्हशी नाहीत आणि पैसाही नाही, तर दूध कुठून आणणार आणि खीर कशी बनवू? तशी म्हातारी म्हणाली, तू काही काळजी करू नकोस, आता उठ आणि जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितके खुंटपूर, तितक्यांना दावे बांध. संध्याकाळी गोरस मुहूर्तावरती गाई म्हशींची नावं घेऊन त्यांना हाका मार, म्हणजे त्या येतील. तुझा गोठा भरेल, त्याचं तू दूध काढ. ब्राह्मणाला आश्चर्य वाटलं, पण त्यानं तसंच केलं. संध्याकाळी गाई म्हशींना हाका मारल्या. तशा जितके खुंट बांधले होते तितक्या गाई म्हशी धावत आल्या. ब्राह्मणाला गोठा गाईनी म्हशींनी भरून गेला.
ब्राह्मण नवरा बायकोला आणि मुलांना खूप आनंद झाला. ब्राह्मणाने त्याचं दूध काढलं. दुसऱ्या दिवशी खीर केली. संध्याकाळी झाली तशी म्हातारी म्हणाली, लेका मला आता पोचती कर. तेव्हा ब्राह्मण म्हणू लागला, आजी तुमच्या कृपेने मला आता सगळं प्राप्त झालं आहे. आता तुम्हाला पोहोचती कशी करू? तुम्ही माझ्या घरात पाऊल ठेवलं आणि माझं घर समृद्धीने भरून गेलं. तेव्हा म्हातारी म्हणाली, तू घाबरू नकोस, माझ्या आशीर्वादाने तुला काही कमी पडणार नाही. ज्येष्ठ गौरी म्हणतात ना, ती मीच, मला आज पोचती कर. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, हे दिलेलं असंच वाढावं असा काही उपाय सांगा. तेव्हा गौरीने सांगितलं, तुला येताना वाळू देईल, ती साऱ्या घरात भर टाक, हंड्यावर टाक, मडक्यांवर टाक, पेटीत टाक, गोठ्यात टाक. असं केलंस म्हणजे कधीच कमी होणार नाही. ब्राह्मणानं बर म्हटलं, तिची पूजा केली. गौरी प्रसन्न झाली. तिनं आपलं व्रत सांगितलं. भाद्रपद महिन्यात तळ्याच्या पाळी जावं, दोन खडे घे घरी आणावे, ऊन पाण्याने धुवावे, ज्येष्ठ गौरी व कनिष्ठ गौरी म्हणून त्यांची स्थापना करावी, त्यांची पूजा करावी. दुसऱ्या दिवशी गावन गोट, तिसऱ्या दिवशी खीरपोळीचा नैवेद्य दाखवावा, सवाष्णींची ओटी भरावी, त्यांना जेवू घालावं. संध्याकाळी हळदी कुंकू वाहून बोळवणं करावी, म्हणजे त्याला अक्षय सुख मिळेल, सतत संपत्ती मिळेल. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देवाच्या दारी, गाईच्या गोठी, पिंपळाच्या पाळी सुफळ संपूर्ण ही आहे ज्येष्ठा गौरीची कथा. आता आपण अशीच एक दुसरी आख्यायिका आहे, तर त्या दुसऱ्या आख्यायिकेमध्ये काय सांगितलेलं आहे ते ऐकणार आहोत. समुद्र मंथन या लेखात सांगितल्याप्रमाणे मंथनातून श्री महालक्ष्मी आणि तिची बहीण श्री अलक्ष्मीचा जन्म झाला. श्री महालक्ष्मी म्हणजे येणारं धन, म्हणजेच श्री महालक्ष्मी आणि श्री अलक्ष्मी म्हणजे येणारा धन जो खर्च होतो त्या खर्चाला श्री अलक्ष्मी असे म्हणतात. याप्रमाणे लक्ष्मीची थोरली बहीण अलक्ष्मी ही देखील पूजनीय आहे. या संदर्भातील प्राचीन आख्यायिका अशी आहे. समुद्र मंथनातून अनेक रत्नांबरोबर लक्ष्मी हे रत्न निघाले. साक्षात श्री विष्णूने श्री लक्ष्मीचा पत्नी म्हणून स्वीकार करण्याचा निश्चय केला. त्यावेळी आपल्या ज्येष्ठ भगिनीचा विवाह झाल्याशिवाय आपण विवाह करणार नाही असे श्री लक्ष्मीने सांगितल्यावरती विष्णूने तिचा विवाह एका तपस्वीशी लावून दिला.
पण श्री अलक्ष्मी उपद्रवी अवगुणांमुळे तो तपस्वी वनात पळून गेला. तेव्हा श्री लक्ष्मी अस्वस्थ पिंपळाच्या झाडात वृक्षाखाली रडत बसली. तिथून श्री विष्णू जात असता त्यांनी तिला रडताना पाहिलं. तिची हकीकत ऐकून त्यांनी तिचे सांत्वन केलं व तिला तीन वरही दिले. पहिला वर, जिथे भक्तीचा अभाव, आळस, व्यसनहीनता, नास्तिकता, अधर्म असेल तिथे तिने वास्तव्य करावे. दुसरा वर, शनिवारी अश्वस्थास प्रदक्षिणा घालणाऱ्यांना तिने पीडा देऊ नये. तिसरा वर, दरवर्षी भाद्रपद महिन्यात ज्येष्ठ नक्षत्रावर तिची पूजा केली जाईल. असा होता तेव्हापासून ज्येष्ठ लक्ष्मी पूजनाच्या दिवशी लक्ष्मी व अलक्ष्मी या दोन्ही बहिणींची पूजा केली जाते. अशी आहे ही ज्येष्ठा गौरीची कथा. तुम्हाला कशी वाटली आम्हाला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.